तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा बाळुमामा स्टेटस पीवरती. तर मित्रांनो, आजचा जो आपला काही विषय आहे ना, तो आहे मित्रांनो बाळुमामाची पालखी. तर मित्रांनो, बाळुमामाची पालखी, बाळूमामाचा तळ हा नेहमी गावोगावी फिरत असतो मित्रांनो. म्हणजे बाळूमामाच्या मेंढरांना जिथं जिथं चारा भेटेल त्या त्या ठिकाणी बाळूमामाची पालखी जात असते मित्रांनो. आणि मित्रांनो, बाळूमामाच्या पालखीवरती जी काही बाळूमामाची पालखी गेली त्या गावातील सर्व जे कोणी व्यक्ती असतील ते मित्रांनो बाळूमामाच्या तळावरती बाळूमामाचे दर्शन घेण्यासाठी जात असतात मित्रांनो.
गावामध्ये ते
आणि बाळूमामाची पालखी ज्या गावामध्ये गेलेली आहे त्या गावामध्ये मित्रांनो जास्तीत जास्त करून मित्रांनो त्या तळावरती त्या गावातल्या थोड्याफार व्यक्ती असतात किंवा इतर गावावरून आलेले मित्रांनो बाळूमामाच्या पालखीमध्ये मित्रांनो. आणि बाळूमामाच्या मेंढ्यांची सेवा दूरवरून येत असतात मित्रांनो.
लोक करण्यास
आणि बाळूमामाच्या तळावरती जास्तीत जास्त प्रमाणात मित्रांनो आपल्याला सुख आणि आनंद मिळतो मित्रांनो. बाळूमामाच्या तळावरती खूप असं शांतता आणि प्रसन्न असं एकदम असं प्रसन्नमय आपलं मन एकदम प्रसन्न होऊन जाईल मित्रांनो. अशा प्रकारचे जे आहेत ना बाळूमामाच्या तळावरती वातावरण असतं मित्रांनो. आणि बाळूमामाच्या तळावरती मेंढी माऊली असतात मित्रांनो. सर्व बाळूमामाची मेंढरं जी आहेत ना ते मित्रांनो बाळूमामाच्या सध्या 19 पालख्या काही असं बघितलेलं नाही, पण मला ज्या माहिती मला जेवढं माहिती आहे त्या पद्धतीने मित्रांनो बाळूमामाचे 19 पालख्या आहेत.
मी सुद्धा आहेत.
आणि आधी 18 पालख्या होत्या, त्याच्यानंतर अजून एक पालखी वाढलेली आहे आणि अशा मिळून 19 बाळूमामाच्या पालख्या आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो बाळूमामाच्या पालख्यांवरती मित्रांनो जे काही भाविक भक्त आहेत मित्रांनो, जे काही बाळूमामाचे जे काही भक्त आहेत ते बाळूमामाच्या मेंढ्यांची सेवा करण्यासाठी बाळूमामाची पालखी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जाऊन बाळूमामाच्या मित्रांनो.
सेवा करत असतात
आणि मित्रांनो बाळूमामाचा जो कोणी बाळूमामाची सेवा केलेली आहे त्या बाळूमामांनी सांगितलं होतं की माझ्या तळावरती जे कोणी येऊन सेवा करेल मित्रांनो त्याला मी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्याचं फळ मी नक्की देईल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो बाळूमामाच्या पालखीवरती आपण दर्शन घेण्यासाठी जावं मित्रांनो. तुम्ही सुद्धा जाऊ शकता. मी सुद्धा खूप वेळा जाऊन आलेलो आहे आणि त्याचा फोटोसुद्धा तुम्हाला मी साईडला टाकेल इथं. तर मित्रांनो बाळूमामाच्या पालखीवरती खूप वेळा मी जाऊन आलेलो आहे मित्रांनो. खूप चांगल्या पद्धतीचं मित्रांनो तिथलं वातावरण असतं, शांतता वातावरण, गजी ढोल प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस ज्या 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 गावामध्ये जाईल त्या ठिकाणी गजी किंवा कीर्तन अशा प्रकारे मित्रांनो माणसं का बाळूमामाला प्रमाणे त्यांना करता येईल त्याप्रमाणे ते लोक करत असतात मित्रांनो.
वरती
बाळूमामाचे भक्त मित्रांनो समजा आता कोण दुसऱ्या गावावरती बाळूमामाची पालखी आली आहे तर ह्या गावातले लोकसुद्धा त्या बाळूमामाच्या पालखीमध्ये जाऊन सांगत असतात की बाळूमामाची मेंढरं आमच्या रानात येऊ द्या. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच होतं. तर मित्रांनो चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.